झालं फायनली लग्न फिगलं पार पडलं बाबा. ते डोक्यावरचं वजं तर पहिलं काढून टाकून दिलंय मी. फोटो पण काढले. अगं इकडं बोल की सर. हा कसा मग लग्न कसं काय पार पडला बरं?
एक नंबरच.
माझा स्वभाव कसा आहे मग लग्नात? शेवटी काढून टाकलं, जाऊ दे. फोटो पण काढलेत की खूप सारे. मी तर लगेच काढून टाकला तिथंच जेवायच्या आधीच. सगळ्यांना वाढलं पहिला आणि पुन्हा जेवायला बसलोय मी. भूक लागलेली मला. तू जेवले का? पोरांना तो दुसरा एक सापडला की एक पोरग गायब होतोय. आर्यन जरा आता चला तिकडे जागेवर, आपला सामान बघ बाई व्यवस्थित आहे का, आणि जायचं बघू आता परत. का सकाळी जायचंय? कधी जायचंय परत? सकाळी. बरं तुझ्या मनानं सकाळी तर सकाळी.
गावाला जायचं.
जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नाही जाणार रे. बचपन मध्येच लग्न झालंय ना आमचं, म्हणून. मेवना माझा हं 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 करत बसलाय साईडला. त्याचं तोंड तरी दाखवतो. अरे वरती बघ. पूजाचा मोठा भाऊ आहे, मावशीचा मुलगा, तिचा मावस भाऊ. चल आता घे ह्याला, उचल ग, माझा हात लय दुखायला, हिला पकडून पकडून. अगं मला पाणी प्यायचंय ग, घे ह्याला, घे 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 पटकन घे, उचल उचल उचल, हात उठला. अगं ग पडली पडली पोरगी पडली.
खाली पडले.
घे की बाया, नुसता हात दुखायला लागलाय मुलकाचा. चल अय चला रे चला. झालं लग्न. मांडव पण हे मंडप पण सोडून टाकला. अगं आर्यन पडला की तिथं. चल ना सामान दा. चला तुम्हाला त्या माझ्या मेवण्याला काय काय सामान दिलंय दाखवतोय लग्नात. आमच्याकडे ती प्रथाच आहे, हुंडा भांडा काय काय जे जे आहे ते. हे काय शाईन गाडी दिली एक, ही बाईक, हे सामान इथलं पडलेलं. तिकडं ते कपाट, ते काय मेकअप आरसा किंवा फ्रीज, हे अशी भांडी कुंडी सगळा संसार देतात पुरीसाठी. हे काय हे मोबाईल दिलाय काय गप आहे, दे आता ते मोबाईल दिलाय ना आणि इकडं देतो नेऊन मेवण्याला. देवघर दिलाय, त्यात पूर्ण देव आहे ते. तिकडं विठ्ठल रुक्माईची त्या पोरीनं आमच्या हातानं बनवलंय. नवरी मुलगी पण आमच्या जवळचीच आहे, म्हणजे माझ्या भावाचीच पोरगी आहे, चुलत भावाची.
पण आम्ही नवरी तर दिला की पोराला.
आहे मी पण चव्हाणच आहे, नवरी माझी पण कोण आहेच विचार ठेव लक्षात. सगळा सामान दिलाय आम्ही एवढा मस्त मस्त लग्न पार पडलंय एकदम. नाचून नाचून काना गेलेत कामात ना, डीजेला वाजला जोरात. चल की ग, चल ना वरती जाऊ ना तिकडं आता. छान लागली गाडी घेऊन जायचं आपण दोघांनीच मग. नको रे बाबा, तो घेऊन जायचं म्हणजे तिथपर्यंत म्हणत होतो लगे हो करते. पोरं काय एक पण सापडा गेले, कुठं कुठं हायत आणि काय. आणि आम्ही लय व्हिडिओ काही शूट केलेत बरं का, पण त्याला एडिट करायला, व्हॉइस कव्हर करायला आम्हाला लागल लय टाईम, त्यामुळे ते येतील निवांत. आता ते नवरा नवरदेव तिकडे हाय ते त्यांना आवडतंय का नाही मला माहित नाही, त्यामुळे मी काही त्यांचा व्हिडिओ काढतच नाही.
आवडायला काय झालं?
अगं बाई अजून म्हणते काय आमचं यांना चालू केलंय बडबड, ते कोणाला आवडेल नाही आवडेल. मग ह्या पुरी आल्या बघा अजून मला त्रास द्यायला.
इकडं आता नवरा नवरी फोटोशूट चालू आहे. आम्ही तर काढून घेतलाय पहिले. काय पोरांना तिथं जेवण फिवण वाढायला वाटतं, त्यांचं चालू आहे. स्टॉप करू आपण इथं. ही आहे आमची नवरी, भावाचीच पोरगी आहे चुलत. कशी आहे मग? ते त्यांना जेवायला बसले, त्यांना वाढायला, त्यामुळं आता एवढंच झालं. लय गाणे फिणे चालू होती म्हणून काही जास्त भरलेलं नाही आम्ही. तुमच्या वहिनीनं बुचडा बांधलेला आता सोडलं. तो फेटा बांधताना परत परत काय केलं तिनं, ते काढला आणि फेटा बांधला. पुन्हा मीच म्हटलं त्या फेटापेक्षा बुचडाच बरा दिसतोय, तर मग काढून टाकला. पण आता काय बांधाय फिंदाय आता काही नाही. आता झालंय सगळं लग्न फिग्न सगळं एटक सटरा सगळं मोकळं, जिकडं तिकडं डांगळा डिंगळी. आता घरला जायचंय आम्हाला. पाणी पाणी म्हणून म्हणून थकलो. जाऊ दे की मग, तुला जेवायचंय का? मग गप बस. माझ्या मेवण्याची पोरगी आहे, तिला व्हिडिओ तर आवडतंय, सारखं पळत येते. अगं पुरीला पाणी सुद्धा पाजत नाही तू, नुसता कोणत्या राड्यात लागली ना काय माहिती. नुसता हेअरस्टाईल 5-5 मिनिटं मध्ये बदलण्यात त्याच ह्यात
नाद करते का?
झाला. आता सरका.
हा, नाही सरकणार आम्ही.
का नाही सरकणार रे तू? ए, टकल्या.
रात्री मोबाईल कुठं पडलेला?
कुठं पडला होता ग?
तुझा तुमचा मोबाईल तिथं खाली पडलेला.
खरं? कधी?
रात्री झोपात.
मी काय करत होतो?
आपण व्हिडिओ शूटिंगच काढत होता.
होय खरं. मला दे की पाणी, पाणी सुद्धा मिळना मला, काय सांगायचं.
ये भाऊ.
हा झाला नवरदेव आजपासून. आमची विद्या जाऊ दे आता नाही बोलत, लाजतेत पोरं. तुम्हाला लग्नाच्या माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन.
हा, नाही.
तुमचं वैवाहिक जीवन सुखानं आनंदानं जावो. वर्षा दीड वर्षात तुम्हाला लेकरू बाळ पण हो. आशीर्वाद देताना तिथं आम्ही फोटो काढत होतो बरं काय, मग असाच दिला आशीर्वाद त्यांना. म्हटलं 100 पुत्र प्राप्त भव. सगळेच हसायले. केला व्हिडिओ. पोरांना भूक लागली त्यांना, म्हटलं चला इकडं फोटो पण काढू म्हटलं. आणि इकडंच हे त्यांचं घर, आलो आपण इथं. आता त्यांना भूक लागली असेल ना, मग विद्या म्हणत होती काका भूक लागली म्हणून. म्हटलं चला. अरे तू असा ये ना. हा बघा कशी वाटती जोडी. मग सगळ्यांनी जाऊ द्या सागरला आणि विद्याला लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा द्या कमेंट बॉक्समध्ये. तुमची वहिनी कुठं राहिली की ती म्हटली व्हिडिओ काढून तीच गायब झाली. कुठं गायब झाली काय माहित, जाऊ द्या. अरे रोहन रे
नाही.
बरं असा एक हे काढून घेतो फोटो मला थंबनेलला बसवायला.
ते गेला.
निघाला काही थांबणार आर्यन?
मी नाही, हे आहे.
भूक लागली का रे?
नाही, जेवण केलं.
तुला बिचारीला लय भूक लागली रे. तू नाही नाही म्हणून तिला मारतो का? सकाळी खातानाच लय मोठा खाल्ला सण.
हा, परवा द्या घरी.
तिला भूक लागली ना बाबा, तिचं काही विचार. अरे तू जाना आण ना खायला त्यांना.
काय लावलं का?
जाऊ तुम्हाला.
कोणाला करण्या
पुरी भाजी काय काय सर्व
गुलाबजामुन.
आई येऊन बाटीस खरान पज वो पहिला फोटो काढायची.
पहिला फोटो काढायला बरोबर.
काढ बस, काढ काढ. आमचा फोटोग्राफर पण आमचाच आहे घाटांगरी मधला. लय भारी फोटो काढलेत आपले त्यांनी आणि आपल्याला काही फोटो शेअर पण केलेत आणि काही तो करणार पण नाही. त्याला म्हटलं आपले फोटो मस्त राहू दे तसेच. लय भारी काढलेत त्यांनी फोटो, व्हिडिओ वगैरे सगळं. ही चिल्लर गँग काय मला सोडत नाही. एक खुर्ची घेऊन बसणार आहे आता मी. सोडा मला आता. काल कसं माहितीये का? अरे थांब ना, हे बोलू नको, थांब. दीक्षा, ऐश्वर्या थांब, इथं बस, थांब थांब, थोडं थांब. कसं आहे माहितीये का, लग्नाचं घर आहे, गोंधळ येत होता व्हिडिओमध्ये. मग मला म्हणत्यात व्हिडिओ चांगला आला नाही कालचा, पण काय करणार ना मी. अरे थांब ना.
आम्ही येणार आहे.
हा, बरं ये ये. हे पोरं असे गोंधळ करतात ना, मग हे गोंधळ ते मला मोबाईल असा पकडलेला बघितला त्यांनी ओळखतात की व्हिडिओ काढायला, पळत येतात मग जवळ, मग ते गोंधळ करतात.
मी येणार आहे. यायला पाहिजे. आय, मग
हीच राहिली बाकी आता एक, बाकी सगळे आलेत.
टकली हाय ती टकली.
आणि आपली पोरं कसं ते रोज असतात व्हिडिओ, त्यांना काय वाटत नाही, त्यामुळे ती एक एक गप आपले आहेत. रोहन तिकडं फिरायला आहे. अरे आर्यन मला रोहन दिसणार, त्याला आणखी कुठं आहे बोलवून.
रोहन गेलाय तिकडं.
अरे तिकडं विहीर ते हाय, पाण्याचे खड्डे आहे, तिकडं जाईल कुठं तरी. जा बरं त्याला घेऊन या शेततळ्यात.
बाय शेततळ आहे.
जा बरं आर्यन, मला भीती वाटायली लय.
शेततळ्यात पवायलंय. शेततळ्यात पवायलंय.
आता झाला व्हिडिओ, बाय. सगळ्यांनी बाय करून टाका बरं.
बाय.
बाय. बासणार बंद तरी करू दे.
नाही नाही नाही.